तर रामायणातलं खूप महत्त्वपूर्ण अशी जागा हम्पी.
सर भैया, राम के माँ है ना, मेरा बेटा ही राजा होना चाहिए बोलकर जंगल के भेजते हैं.
हा हा मारा था ना. तर मित्रांनो ही बघा हीच जागा जी जैना.
राम लक्ष्मण फुटप्रिंट्स, ये राम ये लक्ष्मण के फुटप्रिंट्स है भैया, ये धनुष है देखो.
जय श्रीराम.
अजून खूप आतमध्ये आहे,
हा रे
गुफा आहे ना.
होय, जय श्रीराम. बाबू क्रोकोडाईल ती बघ दिसली.
ए मला क्रोकोडाईल,
Be on the left.
राक्षस गुफा पण बघायची.
चला तर आप मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला, आपण अंजनाद्री पर्वतावर गेलेला आहोत, दर्शन घेतलं हनुमान स्वारींचा. आणि आता आपण चला शबरी गुफा बघू, शबरी आश्रम किंवा शबरी गुफ गुफा.
माका माका पण घे.
हा घे घेते घेते हेंका दी घेते.
तर शबरी आश्रम म्हणजे मित्रांनो जेव्हा ह्यो सीतेक शोधूसाठी जो वनवासाचा मार्ग सुरू म्हणजे मार्ग सुरू झाला त्याच्यातला ही महत्वाचा आश्रम आहे शबरी. आणि शबरी लहान असताना सांगितलेला होता की एक दिवशी रामस्वारी थंय येतले, तुझ्या आश्रमात तुका दर्शन देतले. मग ती ना रोज त्या दिवसापासून ना अंगण सारवी सजवून ठेवी आणि ना रोज बोरा घेऊन ये त्यांका देवसाठी. आणि ज्या दिवशी येतात तेव्हा ती खूप म्हातारी झालेली असतात, तेव्हा येतात आणि राम लक्ष्मण दोघे येतात आणि शबरी माता ना ती बोरा खाऊन आपली उष्टी बोरा म्हणजे जी गोड ती रामस्वारी रामस्वारी खा ती बोरा खाल्यानी होती. आणि थैना मग शबरी सांगता की तुम्ही सुग्रीव का भेटा म्हणून. मग तेव्हा ते रामस्वारी सुग्रीव का भेटूक जे आपण मागच्या व्हिडिओत बघितलास की त्या गुहेमध्ये त्या गुहेमध्ये त्यांची भेट होता, थंयच त्यांची हनुमान स्वारींची पहिल्यांदा भेट होता. तर चला आपण आता शबरी मातेचो आश्रम ती जागा ती बघून येऊया आणि तुमकाही दाखवतोय. आता आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही, श्रावणी दाखवितात तुमका आणि आपण या व्हिडिओ सुरुवात करूया.
बाबा वाली खूप धार्मिक होता वाटतं, सगळं तोडफोड केली.
हो,
पण बाबा
काय नाही हो, तोडफोड केली आहे ते बरोबर स्वतःच हे करून नाही बघ.
बाबा वालीने पण बाबा
आणि हय ती नदी असल्यामुळे सगळ्या हिरव्यागार बघा, शेती बिती.
बाबा पण वालीने बा
आणि इकडे मेन नदी आहे कर्नाटकची, तुंगभद्रा नदी,
तुंगभद्रा नदी.
बाबा पण वालीने नजारा बनवला.
जी आम्ही ऐकून होता, वाचून होता, पण आज प्रत्यक्षात ती बघितला म्हणजे काल.
हो,
मम्मी वालीने नजारा बनवला.
हा हा नजारे बनवले ते पण खूप महान होते हो तसं बघित बघायला गेलं तर. पण नंतर त्यांना जरा गर्व झाला.
ते खूप शक्तिशाली होते वाली पण. काय हो?
त्यांनी रावणाला पण हरवलेलं माहित आहे ना
माहिती तरी पावर घेऊन
पंपा सरोवर
तर आता आपण पोचला डेस्टिनेशनवर आणि इकडे आपण गाडी पार्किंगला टाकली की दोन मिनिटावरच मंदिर असा.
आपल्या डेस्टिनेशनवर. आणि काय पार्किंगचे चार्ज वगैरे नाही, थंय गाडी पार्क करायची नाही जायचा
गुफा आहे कुठे?
पंपा सरोवर म्हणजे ह्या.
त्याच असा. बघूया आता, वाचूया. तर मित्रांनो चला आपण शबरी मातेच्या आश्रमात आता भेट देऊया. जय रामस्वारींनी येऊन स्वतः भेट देऊन ह्या खाल्याने होती बोरा. आणि ह्या पंपा सरोवर आता आपण तुमका दाखवतोय मी. आता श्रावणी वरतीच आणि हा दुर्गा मातेचा टेम्पल सुद्धा असा. आणि ह्या समोर जर दिसतात आता पंपा सरोवर, तुमका आहे ना पूर्णपणे लुक येत. श्रावणी तिन्ही स्पॉट घे तुझ्या ह्याच्यामध्ये रीलमध्ये. तर ह्या पंपा सरोवर असा, तर ह्या आपण आता बघता. आणि ही अकडचे डोंगर बघितलास ना कसे असे दगड हे झालेले आहेत. दुर्गा मातेचा टेम्पल आता नंतर बघूया, कारण ते चपला काढूची लागतली. आधी आपण शबरी मातेचो आश्रम बघून येऊया. हे जी अशी लोकं येतात ना, हे जी तुमका दिसली ना करताना ह्यांका सरळ थोवडावायचं असल्या लोकांका जे घाण करतात येऊन चांगल्या जागेंची, स्वतःची नावं लिहून जातात, मोठे नाही.
छबडी गुफा,
आहा
छबडी
शबरी
छबडी आतमध्ये आहे वाटतं.
काय असेल भॉ करेल. हा थांब थांब बाबू, चप्पल काढ. हा चप्पल काढ.
बा कसं करणार? बा अजून खूप आतमध्ये आहे,
हा रे
गुफा आहे ना.
होय. जय श्रीराम. हे चरण हे पादुका कोणाच्यात काय माहिती नाही, पण जय श्रीराम. बघूया. चल चल चल.
माहित ना मला असं खाली पा
हे बघ इथे खवलंय हा खाली. ते बघा,
मम्मी आतमध्ये खबरी गुफा,
खबरी नाही रे, शबरी.
खबरी
अजून काही युट्यूबर्स आले तिथे.
हाय संकेत, Shravani Sanket, श्रावणी भुई.
श्राव, तुमच्या चॅनलचं नाव काय हो? नाही नाही Shravani Sanket नाही. नवीन काय बदललंय तुम्ही चॅनलचं नाव? तर हे बघा ही गुफा होती आणि ह्यो तो परिसर जे आपले रामस्वारी इलेले होते. आता शूज काढला होता सर, टेम्पल का जाऊन येऊया काय की वरती जाऊन येऊया आधी? बाबू मम्मी तू वरती येणार नसेल तर नको येऊ, वरती आम्ही असंच बघायला जातोय.
माशाचं तोंड सारखं.
जमली आहेत, मी वरती जाऊन येतोय.
आहे ना, फक्त तुमका व्ह्यू मिळू शकता एक असाच. तू पण दमलास?
नाही
मम्मी दमले. श्रावणी तू ये तिकडे दे, हा शूट करून ये ना आतला, मग तेवढं घेऊन ठेव, मी वरती जाऊन येतो. दुर्गा माता टेम्पल आहे ते,
का बाबा इथून मारतो पहिले.
इथून वरती जाऊया. पाय भरणार पाय.
काय भरतातच आहेत. मम्मी
तर हे आहे समोर पंपा सरोवर.
मम्मी
थांब जाऊन दे, काय मम्मी मम्मी घे आज शूट घे. दुर्गा माता टेम्पल हा आणि हा पंपा सरोवर. आणि पंपा सरोवरची काहीतरी गोष्ट. हा पंपा बाबू क्रोकोडाईल ती बघ दिसली.
ए मम्मी क्रोकोडाईल
अरे मम्मी आताच आतमध्ये गेली, तिने बघितली असती.
तो खाली येऊया.
चल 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 जा जा जा. ना क्रोकोडाईल दिसली हा, आपण बघू जाऊया. पहिल्यांदा एवढ्या ती वरती इली हा पंपा सरोवरमध्ये. म्हणून अशा अनोळख्या ठिकाणी येताच काही पाण्याबिण्यात उतराची ह्या करायची नाही आपल्या, कारण आपल्या ज्या जागेबद्दल माहिती नाही तर त्या जागेत पाण्याबिण्यात उतरण्याची मस्ती करायची नाही. I think ती गेली वाटतं खाली परत. मी घेतलाय शूट, बघितलंय ती. म्हटलं तरांग तर कोणा झूम केलंय तर म्हटलं तीच क्रोकोडाईल जा. ह्या पंपा सरोवर पण मित्रांनो ह्याची पण एक स्टोरी आहे. पंपासूर नावाचा कोणतरी राक्षस काय राक्षसिनी होती, ती स्टोरी पण मी माहिती करते आणि तुमका सांगतोय. आता हैनाच आपण जातलाव आणि गुंडी म्हणजे काय आता हे आपले वाली होते ना, चिंतामणी मठ, म्हणजे जय सुग्रीव विग्रीव सगळ्यांनी मिळून ठरवल्यानी होता की सीतेक कसा शोधायचा आणि थैनाच वालीक बाण मारलेलं होतं, थंय आपण जातलाव. शाने आमचा रील शूट दुर्गा मातेचा टेम्पल असा, आपण आता आतमध्ये जाता. म्हणजे हय एका ठिकाणी येत असं तुमका तीन स्पॉट होतात, शबरी गुफा, दुर्गा माता टेम्पल आणि काय हाकवा जावा हाकवा जावा.
माकड लय सतवतात. ते दुर्गा माते दुर्गा मातेचा टेम्पल असा बंदा. हे आपल्या तिकडे कणकवलीला होते कामाला, इथे ते मराठी पण बोलतायत. बरं वाटलं भेटून.
तळ्यामध्ये तळ्यामध्ये होतो
तरळ्यामध्ये होता ते, एकदम जवळ आपल्या इकडनं.
एकदमच जवळ.
आपण देवगड हापूस माहिती असणार तुम्हाला.
माहिती आहे ना, देवगडमध्ये जाऊन येलो ना
आता तर सीझन चालू झाला आपल्याकडे.
तिकडे आता सीजन देवगड सिंधुदुर्ग.
हो वाटलं भेटून. अहो त्या साईड नाही, इकडनं पॅक आहे.
लवकर जाऊ.
माकडानेच ती उडी मारी होती. माकडाची आणि मगरीची गोष्ट हैसूलच काय ती. मस्तपैकी आहे दर्शन घेऊन तुमका मगर पण दाखवली. आता आपण चाललो आनेगुंडी विलेज हा, थंयच ती बालीची गुफा प्लस चिंतामणी, म्हणजे जसं सांगितलंय रामस्वारींनी जैना बाण मारल्याने होतो बाली, ती जागा. आणि थंय त्यांनी चिंतन पण केल्याने होतं की कसा सीतेक घेऊन यायचा मागे. तर आपण ती पण जागा थंय जा त्या दाखवून. आणि दुर्गादेवी मातेचा मोठा टेम्पल असा थंय ता पण दाखवता. तर चला ह्याच व्हिडिओ तुमका ताही बघूक मिळतला. आहे ना, आपण जाऊया आता आनेगुंडी गावात. गुफ गुफेकडनं त्या चिंतामणी मठाकडे जाताना ना ह्या वाटेत ना नारळ पाणी घेतला आणि मस्त तिन्ही नारळ भरलेले गोड, त्यांका सांगायचा गोड देवा म्हणून आणि पाण्यावाला देवा म्हणून. आणि त्यातली आतली जी मलाई होती ना ती पण भारी, पोट भरला मस्तपैकी.
माझं नाही म्हटलं, मलाही कुठे
हा येणार आहे येणार आहे, मला येते येते, घाबरू नको.
देणार देणार, मलाही तुलाही देणार,
तुलाही आणि तिलाही देणार आहेत. मलाही खाऊन झाली, त्या दोघांची राहिली आहे.
मलाही
खातात मलाई खातात, मलाई
तुलाही खाला ना, तुलाही.
मलाई खाला येतं तर तुलाही खावा. बघा मित्रांनो, शेतीत ना खत पेरी होते, खत आहे बघा यासाठी. आता आम्ही चाललो आनेगुंडी विलेज हा, शिवगामी भाऊ शिवगामी.
शिवगाम.
भारी भारी मस्त.
बाबा आतापर्यंत आपण किती बघितले? तीन की चार?
आता हा झाला तो आपला दुसरा स्पॉट, आता तिसऱ्या स्पॉटला.
तिसरा नंतर चौथा, नंतर पाचवा.
हम्म आता मम्मी काय येणार नाही वाटतं आमच्यावर, मम्मी गाडीत बसतली हा
माकडा मारू.
माकडांपासून रक्षा करू.
Take the next right onto Hanumanhalli, Koturu, Jurida, sharp right onto M G Road.
आता आहे ना मित्रांनो, पुन्हा ना राईट घेऊचो हा. तुम्ही ह्याच्यावर टाकलास ना आनेगुंडी विलेज किंवा चिंतामणी मठ टाकलास तर आता येतला. काय होता वे टू वॉशरूम. <laughs> पुन्हा काहीतरी राईट दाखवता. ह्योच राईट हा काय ह्योच असतो.
आपण ना बाबू एक नारळ पाणी पिलो ना,
हा हे बघा आनेगुंडी लिहिलेला. हे बघा
मम्मी
एका नारळ पाण्याच्या ह्याच्यात ना एक सलाईन लावतात ना, त्याची शक्ती असते.
तेवढी पॉवर असते पूर्णपणे.
Take the next right onto M G Road.
mummy हे बघू
बघा बाबू, हे बघ आपण कुठून आतमध्ये जाणार आहोत.
हा
Koturu,
दिलं चालू
हा
Julada Road, Huligi, Gangavati Road, then sharp left onto Hanumanhalli, Koturu, Julada Kudligi Road.
Hulagi.
अब शॉर्टकट
बघा आनेगुंडी गाव हा, चिंतामणी मठ. तर आता आपण जात आहोत. आणि बाजून जी काय नदी वाहता ना त्याचा जो काय आवाज येता एक नंबर. तर हे बघा, हे माहिती लिहिलेली आहे, ही बघूया आता आपण चिंतामणी मंदिर परिसर. तर ती तुम्ही
इथे पण येऊन सगळं केलं असतं.
पॉज करा आणि वाचून घ्यावा काय हय झालं आणि ते सगळे बघा हिंदीमध्ये हा.
तो वो गुफा से वो नजीक दिखता है सर, वो ये इधर से बहुत दूर।
हाँ इधर पूछने का ना, राम का गुफा पूछने का.
हाँ नहीं, उधर लास्ट तुम
ओके, ऐसे जाएंगे तो पता चलेगा.
हाँ पता हो जाएगा सर. और बाद में राम गुफा उधर है, राम का, और बाद में चरण भी उधर है सर.
चरण भी उधर है, बराबर
और बाद में वाली का मारने के लिए सोचा तो यहाँ बैठा था सर, सब लोग यहाँ मीटिंग करा था.
बराबर
वो मीटिंग करा सब, राम भगवान को सब लोग मीटिंग करा ना, और बाद में जाम्बवान आम आरा डालता है उसका, वो बाद में वो राम भगवान झाड़ के पीछे खड़ा रुको मारते सर वाली.
बराबर बराबर बराबर. इधर से जाना है ना अंदर से
हाँ सर, बाद में ये हनुमान जी ये पहले यहाँ मिलता है राम जी, यहाँ यहाँ ये जगह में मिलते हैं सर पहले.
राम जी को, बराबर बराबर. जय सद्गुरु, जय श्रीराम,
जय श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम. इकडनं इकडनं
बोले.
चल चल, घाल घाल, चल. हाय ते बघ पुढे दिसतंय. बाजून नदी वाहताय बघा. ते पक्षी कसले श्रावणी, वेगळे आहेत. पडायचंय तुला?
बस निकळे हवा.
ते बघा हा मॅप हा थोड्या प्रकारे. आणि नदी बाजून जी वाहता आवाज त्याचा जो येता ना भारी. हे बघा इकडे सगळे आंघोळ वगैरे करतात, कपडे धुतात.
हम्म?
प्रैक्टिस इधर भैया काशी विश्वनाथ मंदिर है भैया, काशी विश्वनाथ।
काय माहिती कौन सा वाला? तो पोरगो इलो आपल्यावर ये वाला.
ये ये भैया इधर स्लीपर इधर ही छोड़ के जाना।
हाँ हाँ ऊपर है क्या?
हाँ भैया
ओके ओके. और वो जो अ, चिंतामणि वो जो ये करा है ना, सब पेंटिंग करा है देखो उधर है क्या?
उधर है यार।
उधर ही वो मीटिंग हुई थी ना, कैसे मारना है, कहाँ मारना है.
हाँ मैं बताता हूँ, मेरा नाम बसुराज।
तुम्हारा नाम? बसुराज. तो आपल्या एक पोरगो मिळालो आणि तो आपल्यावर इलो, तेका आपण अं, हे करूया आणि काहीतरी तेका देऊ पण.
यूट्यूब में छोड़ते हैं क्या?
हा, Shravani Sanket करके चाहिए.
हाँ यूट्यूब पे जाएगा. ये कौन सा मंदिर है?
लक्ष्मी नरसिम्हा स्वामी टेम्पल,
हे लक्ष्मी नरसिम्हा स्वामी टेम्पल असा या. कौन से कक्षा में पढ़ते हो?
Kannada
Kannada. First second
class six
class? हाँ class six
six standard.
six standard. तुमको हिंदी सब्जेक्ट है उधर?
हाँ है हिंदी, इंग्लिश, समाज विज्ञान, गणित, कन्नड़.
हिंदी सब्जेक्ट है, इंग्लिश. तो आपल्या एक पोरगो मिळालो आणि बरा झाला मिळालो तो, कारण आपल्या एक समाधान नाही हय खंय खंय जावचा काय आता. तर आता आपण त्याच्याबरोबर जात आहोत.
ये भैया गणेश शिव नागराज पार्वती एक छोटा सा परिवार मंदिर है भैया.
हे बघा, या एक त्यांनी सांगितल्यानंतर आहे का छोटासा परिवार, म्हणजे त्यांचा परिवार असा. जूता चलेगा ना?
हाँ चलो इधर है, इधर ही
ये क्या है?
चामुंडेश्वरी टेम्पल है, मैसूर मैसूर चामुंडेश्वरी मंदिर.
चामुंडेश्वरी. नहीं
राम गुफा पे जाना है.
इधर से चप्पल निकालना पडेगा ना श्रावणी, इथे चप्पल काढ.
हाँ चप्पल निकालना
आणि राम गुफा या साईड का ते जाऊया आता आपण. आणि या चाम म्हैसूर चाम चामुंडेश्वरी मंदिर असं या इधर अंदर.
इधर है, अंधेरा है, बंद है भैया, ताला लगा.
ये बंद किया क्यों है? ताला लगाया हुआ.
स्वामी जी ने अभी ताला लगा के गया, वो उसकी माँ की तबीयत है.
बराबर, वो रहते तभी चालू रखता है.
हाँ चलो.
इधर से बाण मारा था ना.
हाँ इधर
तर मित्रांनो ही बघा हीच जागा जी जैना.
राम लक्ष्मण फुटप्रिंट्स, ये राम ये लक्ष्मण के फुटप्रिंट्स है भैया, ये धनुष है देखो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
इधर आ जाओ, इधर बताते हैं.
हाँ
उधर भैया नारियल पेड़ दूसरे है ना, एक ही लेवल पे तीन पहाड़ के बीच.
हाँ, ये देखो, इस, इसमें देखो तुम,
हाँ, ठहरो भैया,
थोड़ा ये कम है. हाँ हाँ हाँ, ये तीन वाला पेड़.
इधर आ जाते. हाँ, वो तीन वाला पेड़, उधर वाली सुग्रीव झगड़ा करते रहते हैं.
श्रावणी, हे बघ, ती समोर जे तीन नारळाची झाडं दिसतात बघ, थंय त्यांची फायटिंग चालू होती.
इधर अच्छा बाबू उधर उधर वाली सुग्रीव झगड़ा करते रहते हैं.
हाँ
राम जी ने इधर से वाली को तीर मारता है.
बराबर.
वाली सुग्रीव सेम रहते हैं ना भाई भाई, उसके लिए राम जी को कंफ्यूज होता है.
हाँ, दिखने में सेम ही रहते हो, बराबर
हाँ हाँ, वाली वाली को राम जी ने फुल कार डालता है. राम जी कितना मारे तो भी राम जी का ताक पावर वाली को जाता रहता है.
बराबर.
उसके लिए इधर जब नारियल का पेड़ था भैया, नारियल के पेड़ के पास छुप के मारे थे वाली को, बाण तीर मारे थे ना उधर छोटे छोटे पिलर है देखो भैया पहाड़ के पास, उधर वाली का समाधि है भैया.
हाँ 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 हाँ.
इधर आ जाओ, यूट्यूब प्लस इधर
हे बघा, हे जे तुमका दाखवतो मग छोटे छोटे पिलर आहेत ना ह्या साईडीक.
पिल्लर आहेत छोटे छोटे.
हे बघा, अकडी काहीतरी हत माका उन्हा. हा, हे बघा, हय वालीची समाधी हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे तीन माड आहेत समोर, थंय ते लढत होते. आणि हे बघा, राम स्वारींचे फुटप्रिंट हय असत आणि लक्ष्मण स्वारींचे फुटप्रिंट हय असत. हे बघा, बाणाचा चिन्ह दिलेला हय. तेव्हा माड होतो, त्याच्या आडून हय मारलेला होतो बाण. आणि खूप छान अशी माहिती दिला त्यांनी आपल्या, कारण आपल्याक एवढा समजला नसता. आणि जय त्यांनी हो प्लॅनिंग केल्यानी ती जागा आता तुमका दाखवतो आपण. जय श्रीराम. तर रामायणातलं खूप महत्त्वपूर्ण अशी जागा हम्पी.
उधर भैया राम के माँ है ना, मेरा बेटा ही राजा होना चाहिए बोलकर जंगल के भेजते हैं राम को.
हा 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 हा
वो रावण आके इधर से सीता को उठा लेके जाता है.
बराबर.
इधर आके राम लक्ष्मण हनुमान जामन सुग्रीव पांच जने बैठ के चिंता करते हैं, उसके लिए चिंतामणि बोलते हैं. उधर राम जी ने तपस्या करते थे, राम जी का स्थान है.
ये वाला ना.
हाँ,
तर रामस्वारी हय बसून या जागेवर महादेवांचं चिंतन करायचे, आपल्या सगळ्यांना माहीत हा. तर ह्या जागेवर बसायचे आणि हीच ती जागा हय त्यांनी सगळं प्लॅनिंग केल्याने सीतामातेक कसा शोधायचा प्लस वालीक कसा मारायचा त्याचं प्लॅनिंग केल्याने. भाऊ इथे उभे राहा, मम्मीला फोटो काढून देत. छान अशी माहिती दिल्यान. तर हे बघा, ह्या दगडावर यांची ती अशी फोटोज वगैरे ह्या केलेले आहेत. बारिश में उधर पूरा पानी आता रहेगा ना ऊपर से ऊपर से?
नहीं ऊपर गिरेगा तो ऐसे जाएगा
हाँ, इस पत्थर खूप. हा, हे बघा, पाण्याचे निशाण दिसतात तुमका. पाणी असं दगडाक धरून या साईड का जाता.
नहीं, उधर से एक ही गिरता होगा.
ते रा रामस्वारी हय बसायचे.
संडे
आज संडे असल्यामुळे आमका मिळालो तरी माहिती तरी दिल्यान.
इधर चिंतामणि पे इतना ही भैया हो गया.
हा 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 हेच मेन स्पॉट चिंतामणी देवचा. कारण काय हय हयच रामस्वारींचे तुमका पादुका बघूक मेळटले. हयनाच वालीक त्यांनी बाण मारल्यानी होतो तर सगळा बघूक मेळटला. आणि ह्या बघा, ह्या दगडातच कोरलेलो मठ आहे वरती, एकच दगड आहे हो, त्याच्यातच कोरलेला.
वो महाराष्ट्र से.
तर हे बघा, पुन्हा एकदा माका येऊन चरण स्पर्श करूया आपण राम स्वारींचे. जय सद्गुरू, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि या बाणाचा चिन्ह दाखवलेला बघा. भाऊ पाया पड.
सैमसंग है ना, एस ट्वेंटी फोर.
हाँ,
हाँ.
इसीलिए मैंने तुमको बोला ना, झूम करके देखते हैं हम. हे दाखवतो कुठे लढत होते माहित आहे. हे बघ, हे तीन माड दिसत आहेत हे वन टू थ्री, तिथे त्यांची लढाई चालू होती. मग रामस्वारींनी इथे मारला. आणि हे बघ, ह्या साईडला आहे ना वालीची, थांब इथनं खालना बघू, वालीची समाधी आहे इकडे, दाखवतो तुला ना.
इधर से राम बाण मारते हैं ना, वो वाली ने भाग के डेढ़ तोड़ के तोड़ के आते हैं, इधर से आके उधर ही गिर जाते हैं, उधर गिर जाते हैं, उसलिए उधर ही समाधि।
हाँ हाँ, उधर ही समाधि. हाँ, वो बांध के इसमें से ऐसे जाता है पीछे ना.
इधर गिर बाण मारते हैं ना, इधर आना बोल के भाग के आता है दौड़ के, उधर ही ये हो के मर जाता है, उधर ही गिरता है, उधर ही समाधि कर।
हाँ हाँ हाँ, म मर जाता है, बरोबर. खूप छान माहिती दिला ना आपल्या.
झाला.
हा, या स्पॉटवर एवढासा
इधर हो गया.
सिर्फ इतना ही.
मस्त. नाही, आंघोळ वगैरे करतात भैयाने. हा देतो. अं, कितना पिलर बोला?
Sixty four.
हे बघा, हा ना सिक्स्टी फोर पिलरचा मंडप हा आणि ते समाधी आहे. विजयनगरचे जे अं, राजा होते तर अं, त्यांची समाधी आहे असा. किती लांब आहे ती बघा, तुमका दाखवूया मधला.
तुम्हारा घर किधर है?
आणि ही बघा कोरॅकल राईड यांची बोट आहे ना तशी. हे बघा, चला जाऊया आणि आपल्याला एवढी छान माहिती दिली आणि त्याका पण आपण काहीतरी देऊया आता. चलो आ जाओ, इधर से ही ना?
इधर से और इसे
हाँ हाँ,
इससे मत
यहाँ ये इधर से जाएंगे डायरेक्ट. ते पर्यटक इले आहे, आंघोळ बिंघोळ करतात. हे तुंगभद्रा नदी आहे ना,
हाँ, तुंगाभद्रा
ही खूप मोठी नदी आहे मित्रांनो.
पानी आएगा तो इधर आता है भैया.
पुरा ना पुरा भर जाता है बारिश में.
हाँ.
हे बघा मस्तपैकी आपला जैना स्वारींनी बाण मारलेला नाही होता, सगळी लोकेशन वगैरे बघून झालेली आहे, मस्त वाटला.
असे करसून आहे मला.
आणि आता आपण चाललाव खंय चालला होता पुढच्या व्हिडिओत बघा तुम्ही. सगळ्यात हय सांगितलं तर मग हे बघूच नाही पुढची व्हिडिओ.
हम्म.
भारी आहे मित्रांनो, एकदा तरी लाईफ मध्ये हम्पीक भेट देवा, एक नंबर,
त्यांना काय
हे पण ना.
जबरदस्त.
नको सांगू पुढचं.
पुढचं सांगत नाही, हम्पीला भेट द्या म्हणून सांगितलं.
Turn left. Take the next left onto Anegundi, Gangavati Road, Huligi, Gangavati Road.
आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ना अशा जागेवर जाणार आहोत ना, जी जागा तुमच्या नेहमी खिशात असता.
Continue on Anegundi, Gangavati Road for two kilometers.
खायची आधी बघूसाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू, जय श्रीराम.